मध्यप्रदेशातून सागवण भरून महाराष्ट्राच्या दिशेने येत असलेल्या महिंद्रा टाटा पिकअपला मध्य प्रदेश सीमेलगत असलेल्या महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यात येणाऱ्या सावनेर तालुक्यातील सिरोंजी गावाजवळ अवैधरित्या सागवानाची वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आल्याने अठरा मे रोजी पाच वाजेच्या दरम्यान खापा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आरोपीसह वाहनास ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी वाहन क्लीनर आरोपी राजपाल गौतम गंगाडे वय अठ्ठावीस वर्ष याला अटक करण्यात आली असून दुसरा आरोपी वाहन चालक फरार झाला आहे. या संदर्भातील प्राप्त माहितीनुसार खापा वनपरिक्षेत्रांतर्गत छिंदवाडा खापा नागपूर मार्गे अवैधरित्या सागवान लाकडाची वाहतूक होत असल्याच्या गुप्त माहितीच्या आधारे खापा वनपरिक्षेत्रातील वनकर्मचाऱ्यांनी सिरोंजी फाट्यावर वाहन थांबवून वाहनांची तपासणी करताना टाटा पिकअपच्या ड्रायव्हरने चालू वाहनातून जागेवरून पळ काढलाय. तसेच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पाठलाग करून टाटा पिकअपला अडवले. वाहनाची तपासणी केली असता त्यात सागवानचे मोठमोठे गोळे आढळून आले आहेत. वाहनाचा क्लीनरला वाहनातील ला सागवन लाकडाबाबत विचारले असता त्यांच्याकडे लाकूड माल वाहतुकीसंबंधी कुठलेही कागदपत्रे आढळली नाहीत. वनाधिकाऱ्यांना क्लीनरला ताब्यात घेऊन उक्त महिंद्रा पिकअप वाहनाची तपासणी करून त्यामध्ये मोठ्या गोलाईचे चोवीस साक चौपट साईज नग आढळून आले आहेत. यातील वाहन व मुद्देमालाची अंदाजे किंमत आठ लाख पन्नास हजार रुपये असून सदर मुद्देमाल वन विभागाने जप्त करून आरोपी विरुद्ध वन कार्यांतर्गत वन कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास वनपरिक्षेत्र अधिकारी एस जी आठवले व नागलवाडी वर्तुळ अधिकारी संजय कटरे हे करीत आहेत. M C N news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.